नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नाशिक जिल्ह्यातून या क्षणी मोठी ब्रेकिंग न्यूज. निफाड तालुक्यातील ओझर परिसरात कृषी विभागाची मोठी धडक कारवाई. प्रचंड प्रमाणात बनावट कृषी औषधांचा साठा जप्त. तीन आरोपी अटकेत. पोलिसांनी लोखंडी हातकड्या ठोकल्या. शेतकऱ्यांची लूट करणाऱ्या औषध माफियांचा आता खेळ खल्लास. शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप. फसवणूक करणाऱ्यांना थेट तुरुंगात डांबा अशी मागणी. कृषी विभागाचा ठाम इशारा. बनावट औषधांची विक्री, साठवणूक करणाऱ्यांना क्षमा नाही. कठोरातील कठोर कारवाई निश्चित. प्रतिनिधी नितीन देवरे, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.